आणि आता बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. मन्याड नदीला पूर आलाय तर धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये सुद्धा वाढ झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेत तर गावांना पुराचा विळखा पडलाय. सोबतच latur आणि बीडला देखील पावसानं झोडपून काढलंय. पाहूया मराठवाड्यामध्ये पावसाची काय स्थिती आहे.
nanded जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. पावसामुळे नांदेडच्या मन्याड नदीला पूर आलाय. त्यामुळे महादेवाचं मंदिर पाण्याखाली गेलं.
झाड होय.
लिंबोटी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. नायगाव परिसरात पावसाचं पाणी भरलंय तर शेकडो एकर शेतजमीनही पाण्याखाली गेली आहे. पावसामुळे कंधार, नायगाव, बिलोली, देगलूर, धर्माबादमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नांदेडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे maharashtra telangana चा संपर्क तुटलाय.
नायगाव तालुक्यात रात्रीपासूनच जे आहे ते मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसत आहे. त्यामुळे कहाळा गाव जे आहे ते कहाळा गाव हे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ते समोरचं पूर्ण गाव आहे की ज्या ठिकाणी जे आहे ते आता पाणी जे आहे ते गावामध्ये शिरलेलं आहे. गावाला पूर्ण पाण्याचा वेढा या ठिकाणी बसलेला आहे.
धर्माबाद तालुक्यातील शिरसखोड पूल पाण्याखाली गेलाय. nanded ते मुखेड कोलंबी मार्ग आणि मांजरम परिसरातील रस्ताही पाण्याखाली गेलाय. माणिकराव ठाकरे आणि खासदार रवींद्र चव्हाणांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला. बीडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मांजरा प्रकल्पाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग दुपटीनं वाढवण्यात आलाय. मांजरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बीडच्या धारूर तालुक्यातील वाण नदीला पूर आलाय. पाण्याचा अंदाज न आल्यानं रुई धारूर आणि आवरगावमध्ये दोघे जण वाहनासह वाहून गेलेत. तर पाण्याच्या प्रवाहात रिक्षा टाकणं anil lokhande नावाच्या व्यक्तीला चांगलंच महागात पडलंय. रिक्षेसह anil lokhande वाहून गेलेत.
पोहाय पण येत नसतं.
लातूरमध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. लेंडी नदीचं पाणी पुलावरून जात असल्यानं बोरगावचा संपर्क तुटलाय. लातूरच्या सीमेवर आणि nanded जिल्ह्याला लागून असलेल्या धडकनाळ बोरगाव परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. दहा ठिकाणी पूल पाण्याखाली गेले. भंडारवाडीतील रेणा मध्यम प्रकल्पाचे दोन दरवाजे दहा सेंटीमीटरनं उघडले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धडकनाळ बोरगाव परिसरात पुन्हा पूरस्थिती निर्माण झाली आहे.
आमदार साहेब, काय नेमकी स्थिती आहे?
कर्नाटकातून मोठ्या प्रमाणावर पाऊस तिथं पडल्यामुळं नदीला, लेंडी नदीला मोठा पूर त्या ठिकाणी आलेला आहे आणि पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झाले असल्यामुळं आमचं प्रशासन, आमचे डेप्टी कलेक्टर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, सर्व अधिकारी त्या सर्व गोष्टीवरती लक्ष ठेवून त्या ठिकाणी आहेत.
तर रेणापूर मध्यम प्रकल्पातूनही पाण्याचा विसर्ग केला जाण्याची शक्यता आहे. पूरग्रस्त भागातील रहिवाशांना आता प्रतीक्षा आहे ती सरकारी मदतीची. जर ती मदत मिळाली नाही तर अनेकांच्या डोळ्यात आसवांचा पूर येणार हे सरकारला आधीच कळायला हवं. Bureau report, A B P Majha.